देवळाली गाव श्री गणेश पार येथील श्री गणेश जयंती उत्सव सोहळ्याचं सालाबादप्रमाणे यंदा देखील भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याचे यंदाचं 25वं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. दिनांक 6 ते 12 फेब्रुवारी दरम्यान रोज सायंकाळी 6 ते 10 या वेळेत सुप्रसिद्ध भागवताचार्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांच्या सुमधुर वाणीतील श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे गाडेकर मळा जॉगिंग ट्रॅक जैन मंदिर समोर आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 वाजता सनईवादन, 7 वाजता मांडव डहाळे, 9 वाजता गणेश पालखी मिरवणूक सोहळा व 11 ते 5 वाजेदरम्यान गणेश याग व सायंकाळी 6 ते 10 या वेळेत महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारी नाशिक रोड परिसरातील श्री दुर्गा देवी मंदिर ते कथास्थान गाडगेमळा या मार्गावर ग्रंथदिंडी काढण्यात आली. यात विविध मान्यवर व भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सालाबादप्रमाणे देवळाली गावामध्ये गणेश जयंती ही मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. यावर्षी गणेश जयंतीचं 25 रौप्य वर्ष असल्यामुळं या ठिकाणी ग्रामस्थांची पंच कमिटी यांची आमची मिटिंग झाली आणि मिटिंगच्या माध्यमातून ठरवण्यात आलं का आपल्या गणेश जयंतीला 25 वर्ष पूर्ण होत आहे, तर त्या माध्यमातून आपण चांगला एक कार्यक्रम घेतला पाहिजे. तर आमची सगळ्यांची मिटिंग होऊन त्या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि त्यामध्ये आपले जे काही भगरे गुरुजी आहे, भगरे गुरुजींचा या ठिकाणी अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांचा या ठिकाणी भागवत कथा या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. तरी आपण सगळ्यांनी याचे लाभ घ्यावा आणि निश्चित त्याच्यामधून आपल्याला ज्ञान भेटन, याच्यात तीळ मात्र शंका नाही. तो कार्यक्रम आपला गारेकर मळा जॉगिंग ट्रॅक अटली सेंटर रोड.
देवळाली गाव पंच कमिटी गणेश जयंती उत्सव समिती आणि परिसरातील भाविक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.